अर्ज 1.5 किलोमीटर काम बंद आहे. दुसरी गोष्ट ऐका ना, डंपर, पोकलँड, जेवढे दोन तीन पोकलँड आहेत, हे पोकलँड ज्या ठिकाणी काम तुम्ही करता त्या कामात ठेवायची नाही. म्हणजे आमचं आणि तुमचं काही वाद नाही, आमचा वाद प्रशासनाचा. भैया, हमारा और तुम्हारा कुछ भी लेना देना नहीं, हमारा जो विवाद है उनसे है.
आम्ही सांगितलं.
तर आपल्या कामाच्या ठिकाणच्या पोकलँड आहे का ना, ते गाड्या डंपर एकही इथे ठेवू नका तोपर्यंत आम्ही स्वतः येऊन इथली सगळी जमीन सांगत नाही. ते नीरा देवघर धरणाचं पाणी, दोन धरणाचं कॅनल आपण खाली गेलेलं बघतोय. नीरा देवघरचं पाण्यासाठी 20 वर्ष गेली संघर्ष आज आपला रस्त्यावरती चालू आहे. कॅनल डिपार्टमेंटला, पाटबंधारे विभागाला देखील बरेच वेळा आम्ही लोणंद शेतकऱ्यांच्या वतीने पत्रव्यवहार केला, आंदोलन केली, परंतु त्याला कुठलेही त्यांनी दिलेल्या निवेदनाला केराची टोपली त्यांनी वेळोवेळी दाखवली. आज या ठिकाणी आम्ही समस्त शेतकरी लोणंद यांच्या वतीनं कॅनलचं काम आम्ही बंद करत आहोत. जोपर्यंत कॅनलच्या सर्व अधिकाऱ्यांची आणि लोणंद नगरपंचायत प्रशासन आणि या सर्वांच्या समवेत आमच्या लोणंद हद्दीतील सर्व शेतकऱ्यांची यशस्वी बैठक पार पडत नाही, आम्हाला आमच्या कॅनल हद्दीतून जाताना आमच्या शेतकऱ्यांचा महत्वाचा प्रश्न पाण्याचा तो मार्गी लागत नाही. आणि लोणंद नगरपंचायतीने एका शेतकऱ्याच्या रानामध्ये दोन दोन तीन तीन आरक्षणं टाकलेत आहेत आणि त्यात ह्याच कॅनलची भर पडलेली. हे काम जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही या कॅनलचं काम बंद ठेवणार आहोत. यापुढे देखील आम्ही शेतकऱ्यांनी दिलेल्या सूचनेला जर कॅनलच्या अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवली, आमच्या आदेशाचं त्यांनी उल्लंघन केलं तर शेतकरी जो काही त्यांच्या वाहनांचं, यंत्रसामुग्रीचं नुकसान करेल त्याला सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन असणार आहे. या ठिकाणी आम्ही कॅनलचे जे अधिकारी त्यांना फोनवरून बोललो आता सर्व शेतकरी, त्यांना सांगितलेले सोमवारीपर्यंत आम्ही तुमची वाट बघत आहोत. सोमवारपर्यंत आमची यशस्वी बैठक पार नाही पडली तर मंगळवारी आम्ही त्या ठिकाणी लोणंदमध्ये रास्ता रोको त्या ठिकाणी करणार आहोत. कुठल्याही नेता त्या ठिकाणी लोणंदच्या बाबतीमध्ये एक स्टँड भूमिका घेत नाहीये. पूर्णपणे शेतकऱ्यांना वाऱ्यावरती सोडलेला आहे. निवडणुका झाल्या परंतु पाण्याचा प्रश्न आता देखील गहन आहे. तो प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावा ही मी समस्त शेतकऱ्यांच्या वतीने.